आदिवासी विकास विभागात सक्षम अधिकारी असतानाही इतर विभागातील अधिकारी प्रतिनियुक्तीने या विभागात दिले जात असल्याने राज्यभर कामबंद आंदोलन करण्याचा इशारा राजपत्रित अधिकारी संघटनेने दिला आहे. आदिवासी विकास विभागाचा स्वतंत्र संवर्ग आहे, तरीही नियम व अटी शर्ती डावलून अन्य विभागातील अधिकाऱ्यांना या विभागात सामावून घेतले जात आहे. यात प्रामुख्याने सहसंचालक आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे, प्रकल्प अधिकारी राजूर, अधिव्याख्याता या पदांवर प्रतिनियुक्तीने नेमणूक देण्यात आली आहे. विभागात अपर आयुक्त या संवर्गाची 5 पदे मंजूर असून 2 पदे IAS अधिकाऱ्यातून तर 3 पदे आदिवासी विकास सेवेतून भरावयाची आहेत. मात्र संबंधित पदाचे सेवा शर्थीचे नियम तयार करण्यात आलेले नाही. त्यामुळे या पदावर इतर विभागातील अधिकाऱ्यांची प्रतिनियुक्तीने नेमणूक करण्यात येत असल्याने ही पदे कायम रिक्तच राहतात, असा आरोप करीत कामबंद आंदोलनाचा इशारा संघटनेने दिला आहे.
पुरेसे सक्षम व अनुभवी अधिकारी असतानाही शासन स्तरावरून आदिवासी विकास विभागामध्ये विविध विभागातील अधिकारी जबरदस्तीने प्रतिनियुक्तीवर आम्हावर लादले जात आहेत. त्यामुळे आम्हा सर्व आदिवासी विकास विभागातील सक्षम अधिकाऱ्यांचे हक्क अधिकार हिरावून घेतले जात आहे. या गोष्टीचा आम्ही शासन स्तर, आम्ही अधिकारी पातळी यांच्या स्तरावरून, संघटनेच्या स्तरावरून जाहीरपणे कामबंद आंदोलन करून निषेध करणार आहोत.